Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
पिक्चर टॉकीजबाहेर होणारी पार्किंग लूट थांबवा, प्रेक्षकांची जोरदार मागणी. शहरातील विविध चित्रपटगृहांबाहेर प्रेक्षकांकडून पार्किंग शुल्काच्या नावाखाली मोठ्या प्रमाणावर आर्थिक लूट केली जात आहे. चित्रपट पाहण्यासाठी येणाऱ्या नागरिकांना तिकिटाच्या किमतीसोबतच पार्किंगसाठी अवाजवी शुल्क द्यावे लागत आहे. त्यामुळे प्रेक्षकांमध्ये नाराजी वाढत असून थिएटर मालकांनी या समस्येवर लवकरात लवकर तोडगा काढावा, अशी मागणी प्रेक्षक वर्गातील सध्या होत आहे. गेल्या काही वर्षात चित्रपटगृहांबाहेर पार्किंगसाठी आकारले जाणारे शुल्क मोठ्या प्रमाणात वाढले आहे. तर काही ठिकाणी दुचाकी आणि चारचाकी वाहनांसाठी वेगवेगळ्या पद्धतीने जादा शुल्क घेतले जात आहे व पावतीसुद्धा दिली जात नाही. अनेक प्रेक्षकांना ही रक्कम नाईलाजाने द्यावी लागते, कारण चित्रपटगृहांच्या परिसरात पर्यायी पार्किंग सुविधा उपलब्ध नसते. या संदर्भात अनेक प्रेक्षकांनी सोशल मीडियावरही संताप व्यक्त केला आहे. चित्रपट पाहण्यासाठी आधीच महागडे तिकीट आणि त्यासोबत पार्किंगसाठी अतिरिक्त पैसे देणे परवडणारे नाही, असे अनेकांचे म्हणणे आहे. काही प्रेक्षकांनी थिएटर मालकांनी अधिकृत आणि सुलभ पार्किंगची व्यवस्था करावी, तसेच पार्किंग शुल्क वाजवी ठेवावे, अशी मागणी केली आहे. जर लवकरच या समस्येवर तोडगा निघाला नाही तर भविष्यात प्रेक्षक चित्रपटगृहांकडे पाठ फिरवतील आणि याचा थेट परिणाम थिएटरच्या व्यवसायावर होऊ शकतो. त्यामुळे थिएटर व्यवस्थापनाने त्वरित योग्य पावले उचलावीत, अशी अपेक्षा प्रेक्षक वर्गातून व्यक्त होत आहे. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.